नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या असून इच्छुकांची लगीनघाई पाहायला मिळते. पंचायत समिती नायफड वाशेरे गटातून शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून विकास भारती इच्छुक आहेत. विकास भारती यांना तरुणांकडून चांगला प्रतिसाद देखील मिळत असून वाशेरे गावचे सरपंच संभाजीराजे कुडेकर यांनी आपला पाठिंबा दिलाय. त्यामुळे विकास भारती यांची ताकद वाढणार असल्याचं चित्र दिसत आहे. वोटिंग पोलमध्ये देखील विकास भारती आघाडीवर असल्याचं दिसत आहे. विकास भारती हे आमदार पापाजी काळे यांचे कट्टर खंदे समर्थक असून ते युवा सेना विभाग प्रमुख म्हणून शिवसेनेत काम करत आहेत. त्यांनी आतापर्यंत अनेक सामाजिक उपक्रम हाती घेतले होते. पश्चिम भागाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण निवडणूक लढवत असून गावोगावी जनतेच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे शिवसेनेकडून त्यांच्या उमेदवारीला हिरवा कंदील नक्कीच भेटेल. Bureau report, The Maharashtra News, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.